नानेगाव रोडवर ट्रान्सफॉर्मरच्या नुकसानीचा प्रयत्न, Devlalicamp पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. Bhagur तसेच Devlalicamp शहराकडून नाणेगावकडे जाणाऱ्या रस्त्यावरील रामबाग जवळील महावितरणच्या रोहित्र अर्थात ट्रान्सफॉर्मरचे नुकसान करण्याचा प्रयत्न अज्ञात व्यक्तीने केला आहे. या संदर्भात महावितरण Bhagur अर्बनचे असिस्टंट इंजिनियर संदीप नरसिंग जैन वयवर्ष चौतीस यांनी Devlalicamp पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त असे की नाणेगाव रोडवर रामबागजवळ महावितरण कंपनीचा एक ट्रान्सफॉर्मर रस्त्यालगत आहे. गुरुवारी मध्यरात्रीनंतर ते शुक्रवार दिनांक बारा रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने रोहित्रातील कॉपर धातू तसेच त्यातील ऑइल चोरी करण्याच्या उद्देशाने ट्रान्सफॉर्मर दोरीने ओढून खाली रस्त्यावर पाडला. त्यामुळे त्यातील ऑइल रस्त्यावर सर्वत्र पसरले. त्यावरून घसरून अनेक वाहनधारक पडले. ट्रान्सफॉर्मर रस्त्यावर पडल्याची माहिती महावितरणच्या Bhagur अर्बन कार्यालयास कळविण्यात आली. त्यानंतर Bhagur अर्बनचे असिस्टंट इंजिनियर संदीप जैन यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. ट्रान्सफॉर्मर सुरक्षितरित्या जागेवरून हलवला. त्यावरील लोड दुसरीकडे वळवून विजेचा प्रवाह अखंड सुरळीत केला. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डच्या अग्निशमन दलाच्या बंबास बोलावून रस्ता धुवून त्यावरील ऑइल काढण्यात आले आणि ट्रान्सफॉर्मरच्या करण्यात आलेल्या नुकसानीबाबत Devlalicamp पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान ट्रान्सफॉर्मरमध्ये महागड्या कॉपर धातूचा वापर केलेला असतो. त्या धातूची आणि ट्रान्सफॉर्मरच्या ऑइलची चोरी करण्यासाठी असे प्रकार वारंवार केले जात असल्याची माहिती महावितरणच्या सूत्रांनी दिली आहे. Devlalicamp पोलीस ठाणे अंतर्गत Bhagur पोलीस चौकीचे पोलीस कॉन्स्टेबल गुंजाळ हे या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Devlalicamp, Nashik.